नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खासदारांच्या सततच्या पाठपुरवठ्यानंतर पालघर स्थानकासाठी एक्सप्रेस ट्रेनला देण्यात आला थांबा. पालघर जिल्ह्यातील प्रवाशांच्या दीर्घकालीन मागणीनुसार दोन दोन नऊ पाच पाच दोन दोन नऊ पाच सहा बांद्रा टर्मिनस भुज कच्छ एक्सप्रेस व एक दोन चार आठ नऊ एक दोन चार नऊ शून्य बिकानेर दादर एक्सप्रेस या दोन गाड्यांना पालघर रेल्वे स्थानकावर प्रायोगिक तत्वावर थांबा देण्यात येत आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय डॉक्टर हेमंत सवरा यांनी वारंवार रेल्वेमंत्री यांच्याकडे पत्रव्यवहार तसेच संसदेत प्रश्न उपस्थित करून सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून लवकरच या गाड्यांचा पालघर येथे थांबा सुरू होणार आहे. या निर्णयामुळे पालघर जिल्ह्यातील नागरिकांना प्रवासाची अधिक सुविधा मिळणार असून उत्तर महाराष्ट्र, गुजरात व राजस्थानकडे जाणाऱ्या प्रवाशांना विशेषतः लाभ होणार आहे. रेल्वे प्रशासनाने या थांब्यांची तपासणी व तिकीट विक्रीच्या आधारावर पुनरावलोकन करणार असून नागरिकांनी या सेवांचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. खासदार हेमंत सवरा यांनी या निर्णयाबाबत प्रधानमंत्री व रेल्वेमंत्र्यांचे आभार मानले असून पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पुढीलही प्रकल्पांसाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार. पालघर जिल्ह्यातील बाहेरगावी जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज रेल्वे मंत्रालयाने घेतलेला आहे आणि गेले काही वर्षापासून पालघर रेल्वे स्थानकामध्ये ज्या गाड्यांचे थांबे मिळण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा आम्ही करत होतो, गेल्या दोन्ही अधिवेशनामध्ये माननीय रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांना पत्र देऊन, त्यांना भेटून आणि प्रत्यक्ष संसदेमध्ये प्रश्न विचारून त्याचा पाठपुरावा केला होता. त्या बांद्रा टर्मिनस ते भुज कच्छ एक्सप्रेस आणि बिकानेर दादर एक्सप्रेस या दोन्ही बाहेरगावी जाणाऱ्या गाड्यांना पालघर येथे लवकरात लवकर थांबा मिळण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. त्याचं त्याप्रमाणे मला सूचना आज रेल्वे मंत्रालयातर्फे मिळालेली आहे. त्यामुळे सर्व प्रवाशांना सुखद अशी बातमी आहे. गेल्या दोन हजार बावीस मध्ये सुद्धा प्रॅक्टिकल फिजिबिलिटी रिपोर्ट हा या गाड्यांच्या बाबतीत रेल्वे रेल्वे बोर्डाकडे पाठवला होता आणि रेल्वे बोर्डाच्या चेअरमॅनला सुद्धा मी मागच्या अधिवेशनामध्ये भेटलो होतो, त्यांना विनंती केली होती, त्याप्रमाणे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि या बाबतीत निश्चित मी सांगू इच्छितो की रेल्वे प्रवाशांच्या बाबतीत असलेल्या ज्या काही समस्या आहेत त्यासुद्धा यापुढे सोडवण्यासाठी सातत्यपूर्ण पाठवा पाठपुरावा निश्चित करेन.
त्यामुळे या निर्णयाबद्दल मी माननीय रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांचा खूप धन्यवाद व्यक्त करतो. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा सुद्धा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.